झी मराठीवरील julun yeti reshimgaathi या मालिकेमुळे अभिनेत्री prajakta mali चर्चेत आली. या मालिकेतली तिची आणि अभिनेता ललित प्रभाकरची जोडी चांगलीच गाजली. तर आता या मालिकेला 11 वर्ष पूर्ण झाली आहेत. यानिमित्त पोस्ट करत प्राजक्ता व्यक्त झाली आहे. पोस्टमध्ये प्राजक्ता म्हणते, फिरुनी नवे जन्मेन मी, मी मराठी, सुवासिनी स्टार प्रवाह, नकटीच्या लग्नाला यायचं हा zee marathi, सुगरण साम मराठी निवेदन, गाणे तुमचे आमचे, ETV Marathi निवेदन, गुड मॉर्निंग महाराष्ट्र zee marathi निवेदन, मस्त महाराष्ट्र zee marathi, ट्रॅव्हल अँकर, महाराष्ट्राची हास्य जत्रा सोनी मराठी. गेली 13 वर्ष कला मनोरंजन क्षेत्रात काम करतेय. या वर्षांमध्ये टीव्ही जगतात वरील प्रोजेक्ट्स केले, पण julun yeti reshimgaathiवर प्रेक्षकांचं असणारं प्रेम काही औरच आहे. काल या मालिकेला सुरू होऊन 11 वर्ष झाली. 11 वर्षात इतर अनेक चित्रपट मालिका येऊनही रेशीमगाठी कधी झाकोळली गेली नाही. आजही लोक मालिकेचं नाव घेऊन कौतुक करतात. प्रेमाचा वर्षाव चालूच आहे. हेच या मालिकेचं खरं यश आहे. हीच प्रेक्षकांची आणि आमची रेशीम गाठ. ही मालिका माझ्या पदरात पडली याकरता देवाचे मानू तेवढे आभार कमीच. तुम्हाला julun yeti reshimgaathi ही मालिका आवडायची काय आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi ShowBuzz.